नमस्कार. मनाला भावलेली कविता. कवितेचं नाव आहे आर्जव. शिक्षणासाठी एकीकडे भरपूर पैसा भरून चांगल्या ठिकाणी मुलांना शिक्षण दिलं जातं, सगळ्या गोष्टी त्यांना पुरवल्या जातं जाते, पण दुसरीकडे असं अशी परिस्थिती आहे की मुलांना शिक्षणासाठी सोय नसते आणि कामासाठी मुलांना शिक्षण घेत घेतल्या जात नाही किंवा मुलं घेऊ शकत नाही. आईवडिलांची एवढी गरीब परिस्थिती असते, त्यावरच प्रकाश टाकणारी ही कविता मला खूप आवडली, कारण ही कविता मनाला भिडणारी आहे. बघूया. कवितेचं नाव आहे आर्जव. माय ग माय, माय ग माय, नको तोडू ग माझी शाळा. माय ग माय, नको तोडू ग माझी शाळा, लई लई शिकून मोठं व्हायचंय मला. माय ग माय, नको तोडू ग माझी शाळा, लई लई शिकून मोठं व्हायचंय मला. परवा आमच्या बाई म्हणाला की नाही, परवा आमच्या बाई म्हणाल्या की नाही, तुमची पोरगी डोक्षानं लय बेस आहे. परवा आमची बाई म्हणाली की नाही, तुमची पोरगी डोक्षानं लय बेस हाय. तवापासून एकच सपान पडलंय मला, तवापासून एकच सपान पडलंय मला, लई लई शिकून मोठं व्हायचंय मला, लई लई शिकून मोठं व्हायचंय मला. बेबीताई देणार आहेत, बेबीताई देणार आहे त्याची बुकं, बेबीताई देणार आहे तिची बुकं, वह्यांचं पडतील ब थोडाच पै पैकं, वह्यांनाच पडतील ब थोडं पैकं, पण एक नवं काम मिळणार आहे मला, पण एक नवं काम मिळणार आहे मला. लई लई शिकून मोठं व्हायचंय मला, लई लई शिकून मोठं व्हायचंय मला. पहाटे उठण रंग्या मंग्याला बी बघन, पहाटे उठण रंग्या मंग्यांनाही बघन, भाकरी बी भराभरा थापून टाकन, भाकरी बी भराभरा थापून टाकन, बकरीची घाण लोटून जाईन मी पाण्याला, बकरीची घाण लोटून जाईन मी पाण्याला. लई लई शिकून मोठं व्हायचंय मला, लई लई शिकून मोठं व्हायचंय मला. थोड्याशा बी खर्चात नाही पाडणार मी तुला, थोड्याशा बी खर्चात नाही पाडणार मी तुला. गणवेश फाटला पण चालल मला, गणवेश फाटला पण चालल मला.
मी जाणते ग तुझ्या काळजाच्या कळा, मी जाणते ग तुझ्या काळजाच्या कळा. पाच कच्ची बच्ची नि दारोड्या दादला, पाच कच्ची बच्ची नि दारोड्या दादला. पण मी हाय ना तुझ्या संग, पण मी हाय ना तुझ्या संग दुःख झेलायला, पण मी हाय ना तुझ्या संग दुःख झेलायला. लय लय शिकून मोठं व्हायचंय मला, लय लय शिकून मोठं व्हायचंय मला. आय जेव्हा लय शिकीन नंबर काढीन पहिला, आये जेव्हा लय शिकीन नंबर काढीन पहिला, तेव्हा तुझे डोळे भरून येत्याल ना घळाघळा. आये जेव्हा लय शिकून नंबर काढीन मी पहिला, तेव्हा तुझे डोळे भरून येत्याल ना घळाघळा. तो अश्रूचा हाय माझ्यासाठी सोन्याचा गोळा, तो अश्रूच हाय माझ्यासाठी सोन्याचा गोळा. आणि लय लय शिकून मोठं व्हायचंय मला. माये ग माय नको तोडू ग माझी शाळा. लय लय शिकून मोठं व्हायचंय मला, लय लय शिकून मोठं व्हायचंय मला. संजीवनी बोकील यांची ही कविता. धन्यवाद.